श्री स्वामी समर्थ. बघूया गुळाचे आपल्या शरीराला होणारे फायदे. भारतीय संस्कृतीत घरी येणाऱ्याला विशेषतः उन्हातून आल्यास गूळ आणि पाणी देण्याची प्रथा आहे. गुळाचे आरोग्याला असणारे अनेक फायदे सिद्ध झाले आहेत. जाणून घेऊया गुळ खाण्याचे विविध फायदे. आपल्या आहारामध्ये तेलाचा आणि मसाल्यांचा अतिरेकी वापर होऊ लागलाय. तसेच धूळ आणि प्रदूषण यामुळे पिंपल्सची समस्या खूप मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. जर आपण रोज थोडा थोडा गूळ खाल्ला तर पिंपल्सच्या समस्येवरती आपल्याला समाधान मिळू शकतं. गुळामध्ये आयर्न म्हणजे लोहाचा समावेश असतो आणि त्यामुळेच सकाळी पाण्यासोबत जर आपण गुळाचं सेवन केलं तर ॲनिमियाचा त्रास दूर होऊ शकतो. गूळ खाल्ल्याने शरीरातील लाल पेशींची संख्या वाढते, त्यामुळे गर्भवती महिलांना डॉक्टर गूळ खाण्याचा सल्ला देतात. जर तुम्हाला खूप जास्त थकवा जाणवत असेल तर तेव्हा देखील तुम्ही गूळ खाणं हे फायदेशीर ठरू शकतं आणि तुमचा थकवा तुम्हाला जाणवल्यास थोडासा गूळ पाण्याबरोबर घ्या, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आराम मिळेल. दुसरं म्हणजेच गॅस आणि पचनाच्या संबंधित विकार. अनेकांना गॅस आणि पचनाशी संबंधित समस्यांचा सामना करावा लागतो. तर गुळाचं सेवन केल्याने विशेषतः जेवण झाल्यानंतर जर आपण थोडासा गूळ खाल्ला तर त्याने आपलं पचन हे चांगलं होऊ शकतं, तसेच गॅसची समस्या देखील कमी होते. नंबर तीन, आंबट ढेकरींपासून सुटका. गूळ, सैंधव मीठ आणि काळे मीठ एकत्र करून खाल्लं तर आंबट ढेकर येणं थांबू शकतं. श्वसन आणि दम्याचा त्रास. गुळामुळे आपल्याला दम्यापासून मुक्ती मिळेल. गुळामध्ये अँटी ॲलर्जी तत्व असतात जे दम्याला आराम देतात, तसंच शरीरातील तापमानही नियंत्रित ठेवतात आणि परिणामी दम्याचा त्रास हा कमी होऊ शकतो. श्वासासंबंधित त्रास. गुळामुळे रक्त शुद्ध होते. चयापया चयापयाच्या म्हणजे मेटॅबॉलिझमचा जो रेट आहे तो वाढतो, त्यामुळे तितक्याच सरसोच्या तेलामध्ये मिसळून हा गूळ खावा. घसा बसला असेल तर घसा बसल्यावर गुळाने आराम मिळतो. त्यासाठी आपल्याला करायचं असं आहे की शिजलेल्या भाताबरोबर आपल्याला गुळाचं सेवन करायचं आहे, त्यामुळे तुमचा घसा हा नक्की बरा होईल. गूळ वापरताना तुपासोबत जर गूळ मिसळून खाल्लं तर आपली ही हाडं मजबूत होऊ शकतात.
सांधेदुखीवरती सुद्धा गूळ फार उपयोगी आहे. अद्रकासोबत जर आपण गुळाचं सेवन केलं तर सांधेदुखीचा त्रास कमी होतो, गु कारण गुळात कॅल्शियम आणि फॉस्फरस याचं प्रमाण अधिक असतं. त्यांनी हाडांना हाडांना म्हणजेच आपल्या बोन्सला बळकटी येण्यात हे दोन्ही उपयोगाचे असतात आणि म्हणून गूळ खाणं हे फायदेशीर असतं. हिवाळ्यामध्ये तसेच पावसाळ्यात सर्दी खोकल्यापासून अनेक लोक त्रस्त असतात, तर गुळामुळे शरीरामध्ये उष्णता निर्माण होते आणि त्यामुळे सर्दी आणि खोकला लवकर बरा होतो. तुम्ही काढ्यामध्ये गूळ घालू शकता. लठ्ठपणा किंवा वाढलेले वजन. आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीमध्ये वजन वाढणं ही एक सामान्य समस्या बनली आहे. जर आपणही या वाढलेल्या वजनामुळे त्रस्त असाल तर रोज गुळाचा चहा घ्यावा. मित्रांनो, असा गुळाचा चहा घेतल्याने आपल्याला आपले वजन नियंत्रणास नि-, आण-, आणण्यास नक्कीच मदत होणार आहे. मासिक पाळी आणि त्यासंबंधीचे विकार. मासिक पाळीच्या वेळी तिळगुळ आपण खायला पाहिजे. जर आपण तिळगुळाचं सेवन केलं तर स्त्रियांमध्ये मासिक पाळीच्या वेळी जी पोटदुखी असते तिचं प्रमाण भरपूर अंशी कमी होऊ शकतं. ज्यांना नियमित पाळी येत नसेल त्यांनी देखील गूळ खाणं हे फायदेशीर आहे. गुळाच्या सेवनाने आपणास पाळी नियमित येऊ लागेल. शरीर हे कार्यक्षम राहतं. गुळामुळे शरीर मजबूत आणि कार्यक्षम राहते. शरीर ताकदवान बनवण्यासाठी दुधात गूळ घालून घेणे उपयुक्त ठरते. आपल्याला जर दूध आवडत नसेल तर एक कप पाण्यात पाच ग्रॅम गूळ, थोडंसं लिंबू रस आणि काळं मीठ घालून प्यायल्यास थकवा हा दूर निघून जाईल आणि तुम्ही ॲक्टिव्ह राहाल. मला आशा आहे आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. पण मित्रांनो, ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा की गुळाचा प्रभाव हा गरम असतो. त्यामुळे कोणी गूळ किंवा त्यापासून तयार केलेल्या पदार्थांचं जर जास्त प्रमाणात सेवन करत असेल तर त्याला नाकातून रक्त येणे, लूज मोशन इत्यादी समस्यांना सामोरे जावं लागू शकतं. दुसरं असं की गुळातील साखरेचं प्रमाण हे पांढऱ्या साखरे इतकेच असते. त्यामुळे मधुमेहाच्या म्हणजे डायबिटीसच्या रुग्णांनी जास्त प्रमाणात गुळाचं सेवन करणं हे टाळलं पाहिजे. जे लोक शुगर सेन्सिटिव्ह आहेत त्यांना गुळाच्या सेवनाने ॲलर्जी देखील होऊ शकतं. जास्त गुळ खाल्ल्याने शरीराचे वजन वाढू शकते. त्यामुळे गुळाचं सेवन हे प्रमाणामध्येच करावे. श्री स्वामी समर्थ. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.